वळूयात पुढच्या बातमीकडे. संतोष देशमुख हत्येचा लढा उज्ज्वल निकम आता लढणार आहेत. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी म्हणून असतील. कुटुंबियांच्या प्रमुख मागणीला आता यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली माहिती एक्सपोस्टद्वारे दिलेली आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी उपोषण सोडावं असं आता उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन खटला लढण्यास तयार असल्याचं आपण सांगितलं असं देखील उज्ज्वल निकम यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. शिवाय माझ्या नियुक्तीचे राजकीय पडसाद उमटतील याचीही आपल्याला कल्पना होती असं देखील त्यांनी बोलताना म्हटलंय. संतोष देशमुख हत्येचा लढा उज्ज्वल निकम लढणार आहेत. तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
संपूर्ण राज्याला हादरवणारा मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता खटल्यामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत स्वतः उज्ज्वल निकम सर आहेत. सर, तुमची नियुक्ती झालेली आहे, पहिली प्रतिक्रिया?
मस्साजोगचे ग्रामस्थ यांनी माझ्या नावाच्या मागणीकरता सतत आग्रह धरला होता. माननीय मुख्यमंत्री मोदींनी मला गेल्या 1-1.5 महिन्यापासून सतत कळवत होते की आपण हा खटला घ्यावा, परंतु कालपासून अन्नत्यागाचं त्यांनी ग्रामस्थांनी मस्साजोगच्या लोकांनी उपोषणाचा मार्ग दिला आणि त्याच्यामुळे मी खरोखर व्यथित झालो. म्हणून काल मुख्यमंत्री महोदयांना कळवलं की मी हा खटला चालवण्यात तयार आहे. निश्चित मी माननीय मुख्यमंत्री महोदय, मस्साजोगचे ग्रामस्थ यांचा अत्यंत आभारी आहे की त्यांनी जो माझ्यावरती अतूट विश्वास व्यक्त केला.
सर, तुमच्यावरती तुम्ही भाजपची निवडणूक जी आहे ती लोकसभेला लढला होता, त्यामुळे विरोधकांकडून असं सांगितलं जातं आहे की आरोपी यातले जवळपास भाजपमधले निगडीत आहेत आणि विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती केली, तर वाचवण्याचा प्रयत्न होणार नाहीत का?
<laughs> कोणाला वाचवण्याचे प्रयत्न होते त्यांनी सांगावं, कोणाला वाचवण्याचे प्रयत्न होते
ते आका नाव सातत्याने ते सांगतायत.
कोण मला माहित नाही, आकाबिका कोण आहे. मला आरोपपत्र दाखल झाल्यानंतर ती नावं खरी काय ती कळतील, त्याच्यानंतरच मी भाष्य करेल.
सर, जवळपास 9 मागण्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या संतोष देशमुख यांच्या बंधूंनी धनंजय देशमुखांनी ठेवल्या होत्या. प्रमुख मागणी तुमची नियुक्ती करण्याची होती, ती मान्य झालेली आहे. आता उपोषण त्यांनी थांबवावं, माग घ्यावं, काय आवाहन कराल?
नाही, असं आहे की माझ्या नियुक्तीकरता आणि इतर काही मागण्याकरता त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे, परंतु उपोषणाचं त्यांनी सोडावं. कायदा या देशात श्रेष्ठ आहे, न्याय श्रेष्ठ आहे आणि निश्चितपणे कायदा त्याचं काम करेल यावर त्यांनी विश्वास ठेवावा, एवढंच आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करेल.
या संपूर्ण घटनेचा तपास एकीकडे SIT करतंय, एकीकडे CID करतंय, न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला काय आव्हानं दिसत आहेत? कारण का तुम्ही इतर देखील मोठ्या मोठ्या केसेस लढलेले आहेत आणि अतिरेक्यांना फासावर लटकवलं आहे. हे थोडंसं वेगळं वाटतंय, आव्हानात्मक वाटतंय?
असं आहे की खटल्याचे कागदपत्र तपासायचे बघितल्यानंतरच मला सांगता येईल. आज याच्यावरती मी भाष्य करू शकत नाही, कारण 3 खटले वेगवेगळे आहेतच. तर 3 खटला एक खंडणीचा आहे, एक याच्या संदर्भातला आहे, आणि दुसरा मारामारीचा आहे तो. तर त्याच्यातून ते बघितल्यानंतरच याच्यावरती भाष्य करता येईल.
या तिन्ही खटल्यांचा विशेष सरकारी वकील म्हणून तुम्ही कामकाज पाहणार आहात?
हो, तिन्ही
की फक्त संतोष?
खटल्यांकरता.
अच्छा. प्रथमतः संतोष देशमुख यांच्या भावाने वेगवेगळे आरोप जे आहेत ते इतर लोकांवरती केलेले होते. या सगळ्याचा अभ्यास आता करणं गरजेचं वाटतंय हातात केस घेतल्यानंतर?
निश्चितपणे तिघही वेगवेगळे खटले असल्यामुळे तिघांचाही अभ्यास करावाच लागेल खटल्याचा. धन्यवाद.
येस, तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जी आहे ती विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर ची ही प्रतिक्रिया जी आहे ती उज्ज्वल निकम यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
धनंजय देशमुख आणि देशमुख कुटुंब यांचा प्रचंड विश्वास उज्ज्वल निकम यांच्यावर आहे. आणि खरं बघायला गेलं तर उज्ज्वल निकम यांची क्रेडिबिलिटीवर आपण कोणीच शंका घेऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं ते अतिशय मुद्देसूद मांडतात आणि न्याय देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील असं मला देखील वाटत होतं. पण मला असं वाटतं माझ्या मागण्यापेक्षा धनंजय देशमुखांना काय हवं, त्या कुटुंबाला काय हवं हे जास्त महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं त्यातली प्रमुख मागणी हीच होती.